नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार अगदी आगळी वेगळी अशी वेगळ्याच पद्धतीची icecream, ती म्हणजे गव्हाच्या पिठाची बनवणार आपण icecream. अगदी तीन मोजक्या जिन्नसांनी आपली icecream बनणार आहे. मस्त लागते, नक्की ट्राय करायचंय. तर चला जास्त काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, इथे मी पातेल्यात एक लिटर दूध घेतले. आता हे दूध ना अगोदरच मी उकळून घेतलं होतं, तर आता आपल्याला पुन्हा याला उकळायचंय. पण अगोदर आपण पातेल्यात घातल्यानंतर याच्यामध्ये अडीच पळी असं आपण दूध अगोदर बाजूला काढून ठेवायचे. अगदी बघा, एक पळी काढलं होतं, आणखीन एक पळी आणि आणखीन अर्ध पळी, अशा पद्धतीने आपण अडीच पळी आपण याला दूध काढून ठेवायचं. दोन पळी काढलं तरी हरकत नाही. नंतर आपण हे दूध अगदी चांगलं त्याला उकळू द्यायचं. आता ते नॉनस्टिक असल्यामुळे मी ते ती पळी वापरू शकत नाही, म्हणून हे अशा पद्धतीचे सिलिकॉनची घेतलेली आहे. आता दूध आपलं चांगलं याला आटवून घ्यायचं. आता हे दूध जोपर्यंत आपलं उकळतंय ना तोपर्यंत आपण जे दूध बाजूला काढून ठेवलं होतं त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ घ्यायचे अर्धी वाटी. आता हे घालताना अगोदर पटकन पूर्ण घालायचं नाही, दोन चमचे घालायचं. गुठळ्या मोडत मोडत चांगलं दूध अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. आता अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर चांगलं अगदी गुठळ्या मोडल्या गेल्या तर पुन्हा हे जे बाकीचं राहिलेलं पीठ आहे ना ते सगळं घालायचं आणि चांगलं आपण त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं. हवं असेल तुम्ही विस्करचा वापर करा, तर त्याच्यामुळे तुम्हाला आणखीन जास्त त्रास होणार नाही. मी चमच्यानेच केलं तरी सुद्धा ते मिश्रण अगदी गुठळ्या मोडत चांगलं छान असं आपलं मिश्रण रेडी झालंय. म्हणजे दुधामध्ये घालताना आपल्याला जास्त प्रॉब्लेम होत नाही. आता बघा हे मिश्रण रेडी झालंय. तर आता आपण दूध उकळायला ठेवले त्या ठिकाणी वळूया. दूध छान असं आपलं आता उकळलं गेलेलं आहे. बरंचसं उकळल्यानंतर त्या बाजूला बघा ती मलाई येते, तीही काढायची आहे. त्या अगोदर आपण अर्धी वाटी घ्यायची साखर. आता साखर तुम्हाला जितकी कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुन्हा आपण याला अगदी मिक्स करायचंय. आता चांगलं आणखीन थोडंसं याला अर्ध करायचंय. बऱ्याच वेळा बाजूला जी मलाई लागली असेल ती सगळी काढायची. मी ही सगळी अगदी खरडून सगळी व्यवस्थित काढून घेतली बघा. आता हे दूध चांगलं आपलं छान असं आपलं आटलं गेलंय. तर आता काय करायचंय, दूध जेव्हा असं अर्ध होतं ना तर त्याच वेळी आपण हे जे मिश्रण केलं होतं गव्हाचं ते आपण त्याच्यामध्ये अगदी एका हाताने घालत दुसऱ्या हाताने असं ढवळत राहायचंय, म्हणजे गुठळा इथेही होणार नाही आणि एकाच झाला तरी काही हरकत नाहीये. पुढे मी सांगते तुम्हाला काय करायचंय. जमत नसेल असं तर गॅस बंद करा, पूर्ण मिश्रण त्याच्यामध्ये हळूहळू टाका, मिक्स करा आणि नंतर गॅस लावून पुन्हा त्याला उकळू द्या. तसं केलं तरी हरकत नाही. आता बघा हे सगळं मी घातलंय आणि आपल्या उकळी यायची आपण वाट बघायची. जेव्हा ही उकळी येते तेव्हा आपले मिश्रण अगदी बघा थोडंसं जाडसर होऊ लागले आणि अगदी चांगले उकळी येते, तुम्हाला दिसत असेल छान अशी उकळी आलेली. एक दोन मिनिटं उकळी आल्यानंतर गॅस बंद करायची आणि ह्या मिश्रणाला अगदी चांगलं थंड करून घ्यायचं. अगदी थंड करायचं.
आता इथे बघा चांगलं हे मी थंड केल्यानंतर थोडंसं आणखीन हे जाडसर झालं. तर आता आपण काय करणार माहिती आहे, त्याचसाठी सांगितलं होतं की गुठळ्या असला तरी काही हरकत नाही, कारण आपण याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि ह्याला आपण चांगलं अगदी वाटून घ्यायचं. अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तुम्ही हवं असल्यास तुमच्याकडे हँड ग्राइंडर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. आता हे मिश्रण मी वाटून घेतलंय. तर इथे मी घेतलंय केक टिन, कारण तो ॲल्युमिनियमचा असल्यामुळे तो लगेच icecream जमली जाते. नसेल तर तुम्ही एखादा प्लास्टिकचा डब्बा किंवा पातेल्यात घेतलं तरी चालेल. बघा छान अशी आपली चांगली अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी झाली, ती घालायची. आता या केक टिनला काही झाकण नाहीये म्हणून मी काय केलंय, बटर पेपर याच्यावरती लावलंय. बटर पेपर लावल्यानंतर एखादं कुठलंही झाकण त्याच्यावरती ठेवायचं, का ते उडू नये आणि त्याच्यामध्ये आतमध्ये बर्फ जमा होऊ नये म्हणून अशा पद्धतीने करायचं असतं. झाकण लावून त्याला अगदी या मिश्रणाला आपण ना अगदी दोन तासासाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. अगदी दोन तास झाले की आपण हे मिश्रण काढायचे आणि बघा अगदी पूर्ण जमणार नाहीये, अगदी सेमी सेमी मिश्रण आपलं जमेल, म्हणजे जास्त असं जमत नाही, ते अर्ध जमतं अर्ध जमत नाही अशा पद्धतीचं होतं. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी, कारण का आपण याला आता पुन्हा याला आपण वाटून घेणार आहोत. पुन्हा मिक्सरचं भांडं घ्यायचं, हवं असं सगळं मिश्रण त्यात घाला, कारण तर मी इथे दोन पद्धतीने करणार आहे, म्हणून तुम्ही सगळं मिश्रण घातल्यानंतरही करू शकता किंवा अर्ध अर्ध मिश्रण नंतर केलं तरी चालेल, पण पूर्ण मिश्रण केलं तर हे सोपं जातं. चांगलं अगदी वाटून घ्यायचे, छान कन्सिस्टन्सी झाली, अगदी फेस येऊ लागला, म्हणजे मस्त अगदी कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता इथे मी icecreamचा माझ्याकडे डब्बा होता त्याच्यामध्येच घातलाय. अर्ध मिश्रण आपण याच्यामध्ये घालायचं आणि अर्ध मिश्रण ना ते जी वाटी ना त्याच्यामध्ये आपण घालायचं, कारण का त्या ह्याच्यामध्ये मी दुसरा रंग टाकलाय. आता हे जे मिश्रण आहे ना डब्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकलेली नाहीये, म्हणून त्याऐवजी मी इथे टाकणार आहे व्हॅनिला एसेन्स. हवं असल्यास तुम्ही वेलची पूड टाकली तरी चालेल. आता हे घातल्यानंतर सगळं मिक्स करायचं आणि हा डब्बा आपण बंद करून या मिश्रणाला म्हणजे या icecreamला आपण आता पूर्ण अगदी एका तासासाठी आपण याला झाकून ठेवून द्यायचे. पण त्या अगोदर तुम्हाला दुसरी दाखवते की जे हे जे मिश्रण आहे वाटीतलं त्याच्यामध्ये आपण इथे रोज एसेन्सही घालू शकता. ते इथे रोज food कलर घातलेला आहे मी, काही असलं तरी हरकत नाही, कोणताही दुसरा तुम्हाला आवडत असेल तर तोही घातला तरी चालेल. मिक्स करून याला आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि हे जे डब्याचं डब्याचं मिश्रण आहे त्याला आपण फ्रीझरमध्ये ठेवायचं. आता ह्याला आपण ना एका तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. फक्त एका तासासाठी आपण जमवायचं ह्याला चांगलं, अगदी घट्ट जमलं पाहिजे. हवं असेल दोन तास ठेवलं तरी चालेल. आता ह्याला मी दोन तासासाठी ठेवलं होतं.
तर बघा मस्त असं छान झालेलं आहे. आता अशा वेळी हे जे मिश्रण आपण याच्यामध्ये घालायचं. आता हे मिश्रण घालताना मात्र आतमध्ये मिक्स होऊ नये म्हणून अशा पद्धतीने मी चमच्याने घेतलं, म्हणजे आतमध्ये मिक्स होणार नाही. आता हे घातल्यानंतर पूर्ण घालायचं आणि या डब्याला ना तुम्ही फॉईल पेपरने एखादी झाका, डब्बा डब्याने झाकलं असं झाकण लावलं तरी चालतं, पण माझ्या मते तुम्ही त्याला फॉईल पेपर लावून नंतर डब्याचं झाकण ठेवा, म्हणजे त्यामुळे काय होईल, बर्फ त्याच्यामध्ये जमा होणार नाही. आता अशा पद्धतीने केल्यानंतर मी याला सात तासासाठी ठेवलं होतं आणि बघा आपली icecream अगदी मस्त छान अशी जमलेली आहे. आता आपण याला काढून घेऊ. अगदी अशा पद्धतीची icecream कमी जिन्नस आहेत आणि गव्हाच्या पिठाने बनवतोय. वाटत असेल तुम्हाला की गव्हाच्या पिठाने icecream चांगली लागणार नाही, पण खरंच सांगते अगदी मस्त झाली होती, अगदी छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने सुद्धा खातील. तशा पद्धतीने सगळं आपण स्कूपने किंवा चमच्याने कशाने काढू शकता. icecream आपण इथे काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हवं असतं तुम्ही ड्रायफ्रूट त्याच्या आतमध्ये सुद्धा टाकू शकता, पण इथे मी ड्रायफ्रूट्स आतमध्ये न टाकता फक्त या icecream च्या वरती टाकलेत. तुम्ही हवं असेल तर ते त्याच्यामध्ये जो आपण पहिली लेअर लावली होती त्याच्यावर टाकू शकता, पूर्ण मिक्स करू शकता, दोन लेअरने मिक्स करूनही करू शकता. बघा आपली icecream अगदी मस्त झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.